वादळी वाऱ्यामुळे घाट रोडवरील महाकाय पिंपळ रस्त्यावर आडवा. अग्निशमन दलाच्या तातडीच्या कृतीने टळली मोठी दुर्घटना. चाळीसगाव. आज सायंकाळच्या सुमारास चाळीसगाव शहरासह परिसरात अचानक आलेल्या जोरदार वादळी वाऱ्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. घाट रोडवर हॉटेल शिवनेरीच्या अगदी समोर असलेले एक प्रचंड मोठे पिंपळाचे झाड अचानकपणे रस्त्यावर कोसळले. या दुर्घटनेमुळे घाट रोडवरील दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आणि परिसरात एकच खळबळ उडाली. झाड कोसळल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाला तातडीने संपर्क साधण्यात आला. अग्निशमन केंद्रामध्ये मिळालेल्या धोक्याच्या संदेशानंतर अग्निशमन अधिकारी अक्षय घुगे यांनी त्वरित कार्यवाही करत आपल्या टीमसह घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाचे वाहन चालक बापू ठाकूर आणि फायरमन संदीप देशमुख, रणजित जाधव, नितीन खैरे, शशिकांत चौधरी यांनी अत्यंत व्यावसायिक दृष्टिकोन दाखवत बचाव कार्याला सुरुवात केली. पिंपळाचे झाड मोठे आणि वजनदार असल्याने ते बाजूला करणे एक मोठे आव्हान होते. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी आधुनिक उपकरणांचा आणि कौशल्याचा वापर करत अथक परिश्रम घेतले. त्यांनी झाडाच्या फांद्या आणि खोड कापून हळूहळू बाजूला करण्यास सुरुवात केली. त्यांच्या या प्रयत्नांना यश आले आणि काही तासांच्या अथक परिश्रमानंतर रस्त्यावरील झाड पूर्णपणे हटवण्यात आले. या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र रस्त्यावर झाड कोसळल्यामुळे दोन्ही बाजूंच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे वाहतूक लवकर सुरळीत झाली आणि प्रवाशांनी सुटकेचा श्वास घेतला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर gramastha liveचे संपादक किसनराव जोर्वेकर यांनी नागरिकांना हवामानातील बदलांबाबत सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले की अचानक येणाऱ्या वादळी वाऱ्यामुळे झाडे कोसळण्याची शक्यता असते. त्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी आणि धोकादायक ठिकाणी थांबणे टाळावे. अग्निशमन दलाच्या या उत्कृष्ट कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. वेळेत आणि प्रभावी कार्यवाही केल्यामुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली, असे नागरिकांचे म्हणणे आहे. gramastha liveचे संपादक किसनराव जोर्वेकर आणि बातम्यांसाठी महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव यांच्याशी संपर्क साधा.